नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा व्हिडिओ थोडासा काहीतरी motivational असा घेऊन आलेली आहे, कारण की सध्या सणसूद वगैरे झाले आहे, म्हणजेच गौरी गणपती वगैरे झाले आहे. तर लेडीज लोकांना आला आहे की नाही थोडाफार कंटाळा, तर त्यांचा कंटाळा दूर कसा करता येईल त्याचाच विचार मी करत आहे. तर चला ब्लॉगला करते सुरुवात. तर गॅलरीमध्ये बघा, आधी ब्लॉगला सुरू करण्यापूर्वी तुमच्यासोबत एक शेअर करते. हा नागलीचा वेल आहे आणि तो नागलीच्या वेलाला असं मी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. असा दोरी बांधली आहे जेणेकरून तो असा अशा पद्धतीने वरती जाईल. तर चला नागलीच्या वेलेला तर वेलाला तर मी दिशा देण्याचं काम केलेलंच आहे. तर चला व्हिडिओमधून तुम्हालाही थोडंसं काहीतरी दिशा देण्याचं मी काम करते. आपल्या घरी गौरी गणपतीचं आगमन होऊन गेलेलं आहे आणि म्हणजे गणपती पण आपल्या आपल्या घरी गेलेले आहे, गौराई पण माहेर माहेर पण भोगून मस्तपैकी घरी गेलेले आहे. तर हे जे आठ दहा दिवस असतात ना, म्हणजे गणपतीचे दहा दिवस, कोणत्याही सणावाराचे जे दिवस असतात ना, त्या दिवसांमध्ये आपल्याला अगदी एनर्जेटिक फील होत असतं, प्रसन्न असं वातावरण असतं आपल्या घरामध्ये. आणि देवधार्मिकचे काम कामं जर म्हटले ना, तर तेव्हा आपल्याला अगदी प्रसन्न असं वाटत असतं. पण जेव्हा आपण ते कामं करत असतो किंवा जे दहा दिवस असतात गौरी गणपतीचे म्हणा किंवा कोणत्याही सणांचे म्हणा, त्यावेळेस आपल्या म्हणजे इतका जोश असतो, प्रसन्न असं वाटत असतं, हे करू की ते करू, ते करू की हे करू. मस्त स्वीट्स वगैरे आपण बनवत असतो किंवा मग डेकोरेशन आपल्याला गणपती बाप्पांचं करायचं असतं, त्याआधी आपण आठ आठ दिवस आधी आपण तयारीला लागलेलो असतो, हो की नाही. तर मग कसं असतं ना की तेव्हा आपल्यामध्ये एकदम प्रसन्नतेचं वातावरण असतं. पण एकदा की गौरी गणपती गेले ना की मग आपल्याला अगदी असं कंटाळवाणं फील होत असतं किंवा मग नको आता खूप कंटाळा आला आहे आता काही कामांचा, कारण की थकवाच इतका आपल्याला आलेला असतो ना. तर त्यामुळे हे सुद्धा कारणं असतात आपल्याला कामामध्ये कंटाळा वाटण्याचा किंवा मग घरामध्ये प्रसन्न न वाटण्याचे हे सुद्धा कारणं असतात की सणासुदीला आपण एकदम प्रसन्न खूप जोशमध्ये काम करतो, खूप एनर्जेटिक आपण काम करत असतो आणि एकदा की ते संपले, सणसूद वगैरे संपले की आपली एनर्जी पूर्णपणे डाऊन होत असते, कारण की आठ दहा दिवस आपण खूप धावपळ केलेली असते ना, त्यामुळेही आपल्याला घरातल्या कामांचा कंटाळा येत असतो. किंवा दुसरं कारण आपल्याला घरातला कंटाळा का घरातल्या कामांचा कंटाळा येणं किंवा मन प्रसन्न न राहणं याचे पण कारणं भरपूर आहे. जसं हे क्लायमेट, क्लायमेटवर सुद्धा, बाहेरच्या वातावरणावर सुद्धा आपलं जे काही मन प्रसन्न न राहणं याचंसुद्धा खूप डिपेंड असतं. आणि कधी कधी काय होतं ना की बाहेरचं वातावरणमध्ये जर चेंजेस झाले तर मग आपल्याला सर्दी, खोकला किंवा मग ताप वगैरे असं होण्याचे कारणं असतात. मग त्यामुळे सुद्धा आपण आजारी वगैरे पडतो आणि एकदा आजारी वगैरे जर पडलं तर मग कोणतं मन प्रसन्न राहणार आहे ना, आणि कोणत्या ह्याच्याने आपल्याला घरामध्ये काम करण्याचा उत्साह येणार आहे. हो, या गोष्टींचा आपल्याला कंटाळा तर येतोच. म्हणजे वातावरणात बदल होतात ना, मग घरातल्या गोष्टींचा म्हणजे घरातल्या काम करण्याचा वगैरे आपल्याला कंटाळा तर येतच असतो, हो की नाही.
तर अगदीच तुम्हाला जर कंटाळा आला असेल ना तर तर गरम पाण्याने आंघोळ करायची, पण त्या गरम पाण्यामध्ये आधी तुम्ही खडा मीठ म्हणजे त्याला जाड मीठ असं पण म्हटलं जातं, तर ते टाकून तुम्ही आंघोळ आवर्जून नक्की करून बघा. जो काही तुमच्या शरीरातला जो काही थकवा आहे ना तर तो थकवा नक्की दूर होईल. पण हा तर झाला शरीरातला थकवा दूर करण्याचा उपाय, पण मग मनाचं काय ना, मन जेव्हा आपलं कंटाळलेलं असतं किंवा प्रसन्न आपल्याला त्या मनाला वाटत नसतं, हो की नाही? आणि त्याचे बरेचसे कारणं आहे. जेव्हा आपल्याला कंटाळा येतो, मन प्रसन्न वाटत नाही, त्याचे कारणं बरेचसे आहे. रोज रोज तेच तेच करून तेच तेच कामं करतो, म्हणजेच रोजची धुनी भांडी स्वयंपाक करून आपल्याला आहे ना खूप कंटाळा येत असतो. तर दिवसाच्या सुरुवातीला आहे ना असे एखादी प्लॅनिंग करायची किंवा मग एक एम ठेवायचे जे करण्यात तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे किंवा मग ते करण्यात तुम्हाला आवड आहे. सकाळची दिवसाची सुरुवातच डोक्यामध्ये ह्या प्लॅनिंगने करायची की धुणं भांडी आणि स्वयंपाक वगैरे हे तर आपण करतच असतो, पण दिवसाच्या सुरुवातीलाच आज मला दिवसभरामध्ये ही गोष्ट करायची आहे किंवा मग तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, जी गोष्ट करायला केल्यानंतर तुम्हाला खूप छान असा आनंद होत असतो, तर त्या गोष्टीचा एक आखणी करून ठेवायची. सकाळी उठल्यानंतर आधी ती गोष्ट डोक्यात आणायची आणि दिवसभरामध्ये कसं त्या गोष्ट ती गोष्ट करायला आपल्याला वेळ देता येईल याचासुद्धा विचार करायचा. म्हणजे जो काही आपल्याला आलेला जो कंटाळा असतो ना तो थोड्याफार प्रमाणामध्ये आपण बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी काही गोष्ट आपल्याला आवडते ना तर तिच्याकडे आपला ओघा जास्त होत असतो किंवा मग ती गोष्ट पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये आपलंच मन कधी प्रसन्न होऊन जातं हे आपल्याला समजत नसतं. आता गृहिणींना तर मला तर असं वाटतं की सगळ्यात जास्त आनंद ही एखादी रेसिपी वगैरे करण्यातच असतो किंवा बाहेर फेरफटका मारण्यात आनंद असतो. तर काय हरकत आहे एखादी रेसिपी तुम्हाला जर आवडली, तुम्ही कधी यूट्यूबवर बघितली असणार आहे, ती करायची तुम्हाला इच्छा असणार आहे, तर काय हरकत आहे ती रेसिपी एक वेळेस करून बघायला. आणि ती रेसिपी केल्यानंतर तुम्हाला ती म्हणजे ती परफेक्ट झाल्यानंतरचा जो आनंद तुम्हाला मिळणार आहे तो तुमचा कंटाळा तर तिथेच अर्धा दूर होणार आहे की नाही. जो काही कंटाळा तुम्हाला दिवसभरात येणार आहे तो अर्धाच तुमचा तिथे दूर होणार आहे. किंवा मग मी तर म्हणेल मला जर कंटाळा आला ना तर मी मस्त अशी माझ्या नंदेकडे जाऊन म्हणजे नंदेकडे जाते आणि त्यांच्यासोबत मी टाईम स्पेंड करत असते. तर म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की एखादी अशी तरी म्हणजे व्यक्ती असेल ना तुमच्या लाईफमध्ये की ती तुम्ही म्हणजे तिच्यासोबत बोलल्यानंतर तुम्हाला असं फ्रेश वाटत असेल. किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं की एखादी मैत्रीण अशी शोधायची की तुम्ही तिच्यासोबत भरपूर महिने झाले आहात, अशी तुम्ही तिच्यासोबत बोललेलेच नाही आहेत, अशी लिस्ट काढायची मैत्रिणींची, जुनी नवीन सगळ्या मैत्रिणींची लिस्ट काढायची आणि त्यामधून शोधायची एखादी मैत्रीण की अरे बापरे हिच्यासोबत तर सहा एक महिने झाले आपण बोललेलो नाही आहे, बघा ना तिला एकदा कॉल लावून मग काय वाटतं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही तिच्यासोबत गप्पा मारल्यानंतर तुमचं मन अगदी प्रसन्न प्रसन्न झालं की नाही. ही ट्रिक तुम्ही एकदा नक्कीच करून बघा.
त्यानंतर मी तुम्हाला असं सुद्धा सजेस्ट करेल की बघा, आपल्याला सर्वात प्रसन्न कुठं वाटते बरं, तर मंदिरात. आपण जेव्हा देवाच्या मंदिरात जातो तेव्हा आपल्याला खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्याला तिथून एक एनर्जी मिळते. तसेच आहे आपले म्हणजे कोणतीही गोष्ट करण्याआधी एक उत्साह, एनर्जीची खूप गरज असते आपल्याला. सो जवळपास मंदिर वगैरे असेल तर फॅमिलीसोबत थोडासा वेळ मंदिरामध्ये जाऊन घालवा. काय हरकत आहे की तिथे गेल्यानंतरसुद्धा आपल्याला प्रसन्न असं वाटतंच की नाही. तर हा तर झाला, मी तर म्हणेल हा झाला आपला शरीराचा थकवा दूर करण्याची जी काही पॉईंट्स आहे ती मी तुम्हाला शेअर केले. पण मनाचं काय, जे मन थकलेलं असतं त्या मनाचं काय करणार ना? कारण कसं असतं ना, कधी कधी काय होते ना की आपल्याला कंटाळा तर थकव्याने आलेला असतो, पण केव्हा केव्हा काय होते, थकवा पण नसतो, कंटाळा पण नसतो, पण तरीही आपल्याला प्रसन्न वाटत नाही, कोणत्याच कामात आपले मन लागत नसते. तेव्हा तो शरीराचा थकवा नसतो, तो तो एक मनाचा थकवा असतो, हो की नाही? मग तेव्हा उगाचच निरुत्साही वाटतं, सतत कंटाळा येतो, सतत आळस येतो. म्हणजे काम करण्याची इच्छा तर असते, पण असे वाटते ना कशाला ते करायचं. किंवा कधी कधी असेही होते की आपण चांगलं काम पण करत असतो, पण आपल्याला त्याचे पाहिजे तसे अप्रिशिएट मिळत नसते. ते कोणाकडून मिळत नाही तर घरातल्या लोकांकडून किंवा आजूबाजूच्या लोकांकडून. म्हणजेच कितीही चांगलं काम केलं ना तर घरातली लोकं त्यात काही ना काही चुका हे शोधतच असतात, किंवा मग ते त्या कामावरून आपल्याला टोमणे तरी देत असतात, नाहीतर मग तू असंच केलं, तू तसंच केलं, तुला हे जमतच नाही, तू ते करतच नाही, असं होत असतं, हो की नाही? मग त्यावेळी आपले मन नाराज होते आणि मग आपल्याला वाटते की राहू दे, हे काम न केलेलंच बरं. पण त्यामुळे दुसऱ्यांच्या त्या म्हणजे दिवसांवरती किंवा लाईफवर त्याचा काहीच परिणाम होत नसतो, या उलट आपलाच तोटा होत असतो. त्यामुळे सर्वात आधी ना आपण आपल्या मनाला काय वाटतं ना याचा आधी विचार करायला पाहिजे, बरोबर की नाही? मग त्यावेळी अगदी एकटे राहण्याची वेळ जरी आली ना तरी चालेल, पण अशा लोकांच्या संगतीत राहून कंटाळवाणं जीवन नाही जगायचं असं तरी मला वाटते. किती तो स्वार्थीपणा, किती तो हेकेखोरपणा, का हे लोक असे वागत असावे? आणि मग आपलेच मन अगदी नाराज होऊन जाते. पण त्यावेळी ह्या लोकांना इग्नोर करायला शिका. दुसऱ्यांच्या स्वभावावर आपले आयुष्य का जगायचे असा विचार करायचा आणि आपल्याला आनंद कशात आहे हे आधी शोधण्याचा प्रयत्न करायचा. मग त्यावेळी अगदी एकटे राहण्याची वेळ आली ना तरीही चालेल, पण अशा लोकांच्या संगतीत राहून कंटाळवाणं जीवन नाही जगायचं. ते जीवन जगण्यात काय अर्थ आहे मला तरी सांगा. अशा लोकांच्या संगतीमध्ये राहून आपण पण त्यांच्यासारखेच बनत चालतो किंवा आपणही त्यांच्यासारखेच विचार करायला लागतो आणि मग आपले आयुष्यसुद्धा अगदी स्वार्थीपणाचं आपण जगायला लागतो किंवा मग कंटाळवाणं जीवन आपण जगायला लागतो. तेव्हा आहे ना असा विचार करायचा की आपले छंद काय आहे, आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं की नाही, मग त्या आयुष्यामध्ये भरभरून आनंद घ्या ना त्या आयुष्याचा. कशाला कंटाळवाणं जीवन जगायचं. आपले छंद बघायचे काय आहे काय नाही, ते छंद जोपासण्याचा प्रयत्न करायचा. नुसते motivational व्हिडिओ बघून तेवढ्यापुरतं तेवढं मोटिवेट व्हायचं नाही, तर त्यावरती अंमल करण्याचा सुद्धा प्रयत्न आपण केला पाहिजे असं तरी मला वाटतं. आणि ह्या व्हिडिओचा जर तुम्हाला थोडा जरी उपयोग झाला ना तर मला खूप आनंद होईल आणि माझं मन खूप प्रसन्न होणार आहे. तर बघा बरं, मी कसा आनंद शोधण्याचा प्रयत्न करते की दुसऱ्यांना आनंद देण्यामध्ये मला आनंद वाटत असतो. दुसऱ्यांच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करायला मला आवडत असतं. सो मला ह्या गोष्टींमधून आनंद मिळत असतो. तर चला तर मग आजचा व्हिडिओ बघून जर तुम्ही मोटिवेट झाला असाल आणि काहीतरी positive Vibes तुम्हाला या व्हिडिओमधून मिळाले असेल तर नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा तुमच्यासाठी असेच motivational किंवा positive Vibes घेऊन येणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते आणि पुढचा व्हिडिओची करते आहे तयारी. तोपर्यंत टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.